नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Learnify Academy निर्मित व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. इयत्ता चौथीसाठी असणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांची तयारी आपण Learnify सोबत करतो. आज आपण गणित या विषयातील एक ते शंभर संख्यांवर आधारित प्रश्न आणि त्याचबरोबर सम आणि विषम संख्या हे घटक आपण निवडलेले आहेत आणि या घटकावर आधारित आजचा व्हिडिओ आपण पाहतोय आणि याच्यावर आधारित अधिक प्रश्नांचा सरावासाठी तुम्हाला टेस्ट देखील दिली जाणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात आपण. एक ते शंभर संख्यांवर आधारित प्रश्न कशा प्रकारचे असतात किंवा त्यासाठी आपल्याला काही माहिती आवश्यक आहे ती आपण लक्षात ठेवणार आहोत. ती माहिती देखील आपण पाहूयात. बघा, आता एक ते शंभर संख्यांवर आधारित प्रश्न म्हटलं की त्यामध्ये असणारे जे अंक आहेत, आपले संख्याचिन्ह आहेत, त्या संख्याचिन्हांवर आधारित प्रश्न असतात. उदाहरणार्थ की एक ते शंभर या संख्यांमध्ये पाच हा अंक किती वेळा येतो असा प्रश्न असू शकतो. एक ते शंभर संख्यांमध्ये पाच अंक असलेल्या संख्या किती असा देखील प्रश्न असू शकतो. एक ते शंभरमध्ये एक ते दहा संख्यांची बेरीज किती, एक ते शंभर संख्यांची बेरीज किती, एक ते पन्नास संख्यांची बेरीज किती, म्हणजे तुम्हाला बेरीज देखील येऊ शकते. त्याचबरोबर एक ते शंभरमध्ये समसंख्या किती, विषम संख्या किती अशा प्रकारचे प्रश्न असू शकतात. एक ते पन्नास समसंख्यांची बेरीज करा, एक ते पन्नास विषम संख्यांची बेरीज करा, अशा प्रकारचे प्रश्न देखील असतात. क्रमवार संख्यांची बेरीज देखील तुम्हाला विचारली जाते. तर अशा वेगवेगळ्या प्रश्नांचा सराव आपल्याला आजच्या या घटकामध्ये करून घ्यायचा आहे किंवा ते समजून घ्यायचं आहे की हे कशा पद्धतीने आपल्याला करता येऊ शकतं. तर त्यासाठी एक ते शंभरमध्ये कोणता अंक किती वेळा येतो, दिलेला अंक असणाऱ्या नसणाऱ्या संख्या किती, अंक असणाऱ्या किंवा नसणाऱ्या दोन अंकी संख्या किती, अशा प्रकारचे वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी येत असतात आणि यासाठी आपल्याला पुढील माहिती लक्षात ठेवायची आहे. बघा, आता आपण एक ते शंभर मध्ये प्रत्येक अंक किती वेळा येतो हे समजून घेतोय. म्हणजे आता इथं आपण लिहिलंय पहा, एक ते शंभर मध्ये शून्य हा अंक अकरा वेळा येतो. अंक किती वेळा येतो आणि अंक असणाऱ्या संख्या हे दोन बाबी वेगळ्या आहेत हे लक्षात ठेवा. शून्य हा अंक अकरा वेळा येतो, एक हा अंक एकवीस वेळा येतो आणि इतर जे राहिलेले अंक आहेत दोन पासून ते नऊ पर्यंतचे, म्हणजे दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ हे सगळे अंक प्रत्येकी वीस वेळा येतात. पुन्हा एकदा आपण रिपीट करूयात. एक ते शंभर मध्ये शून्य हा अंक अकरा वेळा येतो, एक हा अंक एकवीस वेळा येतो आणि दोन ते नऊ हे अंक प्रत्येकी वीस वेळा येतात. आता हे अंक किती वेळा येतात हे आपण पाहिलं.
आता एक ते शंभर मध्ये शून्य हा अंक असलेल्या संख्या, बघा अंक किती वेळा येतो इथं, तर अकरा वेळा येतो हे आपण पाहिले, परंतु संख्या किती तयार होतात, संख्या तयार होतात दहा, कारण शंभर या संख्येमध्ये शून्य हा अंक दोन वेळा असतो, पण ती संख्या गण आपण मोजताना एकदाच मोजणार ना शंभर, परंतु अंक दोन वेळा आहे तिथं, म्हणजे अंक शून्य हा अंक अकरा वेळा येतो, मात्र त्यापासून तयार होणाऱ्या संख्या आहेत दहा. एक हा अंक एकवीस वेळा येतो, परंतु एक अंक असलेल्या वीस संख्या तयार होतात, कारण अकरा ही संख्या आपण जर पाहिले तर त्या ठिकाणी दोन एक हा अंक दोन वेळा आलेला असतो, त्यामुळे ती संख्या आपण मोजताना एकदाच मोजतो, म्हणून एक संख्या कमी होते. बघा इथं एकवीस वेळा अंक येतो परंतु संख्या वीस तयार होतात आणि दोन ते नऊ हे अंक असलेल्या प्रत्येकी एकोणीस संख्या असतात. ह्या दोन बाबी आहेत, ह्या लक्षपूर्वक ध्यानात ठेवायच्यात आपल्याला, इथं देखील आपण फसू शकतो. आता एक ते सं शंभर या संख्यांमध्ये एक अंकी नऊ संख्या आहेत, एक ते नऊ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ इथपर्यंत एक अंकी संख्येत, नंतर दहा ही दोन अंकी संख्या सुरू होते. दोन अंकी संख्या नव्वद आहेत आणि तीन अंकी संख्या एक आहे. आता इथं आणखी असा प्रश्न तयार होऊ शकतो की एक ते शंभर संख्यांमध्ये किंवा दोन अंकी सर्वात लहान संख्या कोणती, तर ती असणार आहे दहा, कारण नऊ ही एक अंकी संख्या आहे आणि त्यानंतर पुढची येणारी जी आहे ती दोन अंकी म्हणजे दहा आणि ती सर्वात लहान असणार आहे. सर्वात लहान एक अंकी संख्या एक, सर्वात लहान तीन अंकी संख्या शंभर, सर्वात मोठी एक अंकी संख्या नऊ, सर्वात मोठी दोन अंकी संख्या नव्याण्णव, सर्वात मोठी तीन अंकी संख्या नऊशे नव्याण्णव. आपण ते पाहिलेलं देखील आहे. किंवा असा प्रश्न विचारू शकतात की एक ते शंभरमध्ये सर्वात लहान समसंख्या कोणती, तर ती दोन असणार आहे. सर्वात लहान दोन अंकी समसंख्या कोणती असा प्रश्न येईल, तर ती शंभर असणार आहे. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. आपण फक्त काळजीपूर्वक त्यांची उत्तरं देणं गरजेचं आहे, काही अवघड नाहीये. आपलं निरीक्षण आणि आपलं स्मरणशक्ती जी आहे ती चांगली असेल तर आपण निश्चितपणे अशा प्रकारच्या प्रश्नांची उत्तरे अचूक देऊ शकतो. समसंख्या एकूण पन्नास आहेत, विषम संख्या देखील पन्नास आहेत. आता आपल्याला क्रमवार संख्यांची बेरीज कशी करायची हे पाहायचंय. क्रमवार संख्यांची बेरीज करण्यासाठी एक सूत्र आहे. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या कंसामध्ये घ्यायचं आहे आणि एकूण गुणिले एकूण संख्या असं करायचंय, भागिले दोन. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या गुणिले एकूण संख्या भागिले दोन. क्रमवार संख्यांची बेरीज करताना हे सूत्र आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे. आता हे सूत्र वापरायचं कसं यासाठी एक उदाहरण घेऊयात आपण. बघा, एक ते तीस या संख्यांची आपल्याला बेरीज करायची, क्रमवार संख्यांची बेरीज म्हणतोय आपण. इतर कुठल्याही संख्यांची बेरीज करायची असेल तर त्याच्यासाठी हे सूत्र उपयोगी पडत नाही, क्रमवार पाहिजेत संख्या त्या. मग आता एक ते तीस या संख्यांची बेरीज करायची आहे तर आपण हे सूत्र कसं वापरायचं हे पाहूयात.
बघा सूत्र काय आहे, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या. पहिली संख्या कोणती आहे? एक. शेवटची संख्या आहे तीस. इथं आपण घेतली कंसामध्ये त्यांची बेरीज लिहिलेली आहे, कारण ती बेरीज आपल्याला अगोदर करायची असते म्हणून इथं कंसात त्या संख्या घेतलेल्या आहेत आपण. गुणिले एक, एक ते तीस पर्यंत एकूण संख्या किती, तर तीस आहेत, भागिले दोन. आपण पुढे जाऊयात, आता क्रिया करूयात. एक आणि तीसची बेरीज किती येते? एकतीस गुणिले तीस. बघा इथं काय केलं मी, कंसातल्या संख्यांची बेरीज केली, ती इथं मांडली आहे, गुणिले तीस आहे तसं लिहिलंय पुढं, आणि भागिले दोन. पुढे जाऊयात आपण. आता वरचा गुणाकार आहे तो अगोदर करून घ्यायचा आहे. तो गुणाकार येतो नऊशे तीस आणि इथं भागिले दोन आहे. हे आडवी रेषे म्हणजे लक्षात घ्या, रेषेच्या वरच्या संख्येला खालच्या संख्येनं भागायचं असतं. म्हणजे नऊशे तीसला आता दोननं भागायचं. नऊशे तीस काय आहे, तर एकतीस आणि तीसचा गुणाकार केलाय आपण, तो नऊशे तीस आला भागिले दोन आणि याचं उत्तर येणार आहे चारशे पासष्ट. तुम्ही प्रत्यक्ष करून बघ बघू शकता, एक ते तीस संख्यांची बेरीज आणि ती किती येणार आहे, चारशे पासष्ट येणार आहे. क्रमवार संख्यांची बेरीज करताना हे सूत्र खूप महत्त्वाचं आहे. आता याच सूत्राचा आधार घेऊन आपण क्रमवार संख्यांच्या बेरजेमध्ये समसंख्या किंवा विषम संख्यांची बेरीज देखील करू शकतो. उदाहरण घेतलंय आपण पहा, एक ते तीस मधील समसंख्यांची बेरीज किती. आता आपण एक ते तीस मधील सर्व संख्यांची बेरीज करून पाहिली, आता समसंख्यांची बेरीज करायची फक्त, तर ते देखील आपण या सूत्राच्या साहाय्यानं करू शकतो. फक्त लक्षात घ्या की क्रमवार समसंख्यांची बेरीज आपण करणार आहे. म्हणजे दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा, वीस, बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस आणि तीस या संख्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. सूत्रामध्ये आपण किमती भरूयात. बघा पहिली संख्या अधिक शेवटची संख्या. पहिली संख्या इथं काय मी एक ते तीस मधील म्हटलंय, मग एक घेऊन चालेल का, कारण आपण समसंख्यांची बेरीज करणार आहे. पहिली समसंख्या कोणती येणार आहे याच्यामध्ये एक ते तीस मध्ये, तर दोन येणार आहे. लक्षात घ्या, एक ही विषम संख्या आहे, म्हणजे आपल्याला इथं एक लिहून चालणार नाही. पहिली समसंख्या कोणती त्यातली, तर दोन आहे म्हणून दोन घेतले. अधिक तीस, शेवटची विष समसंख्या कोणती, तीस आहे. पहिली समसंख्या दोन अधिक शेवटची समसंख्या तीस गुणिले एकूण संख्या आहेत पहा इथं. एकूण समसंख्या किती या एक ते तीस मध्ये, तर पंधरा येणार आहेत. लक्षात घ्या, एक ते तीस मध्ये समसंख्या पंधरा असतील, विषम संख्या पंधरा असतील. मग इथं आपण समसंख्या पंधरा आहेत म्हणून आपण एकूण संख्या पंधरा घेतलेला आहे, भागिले दोन. बेरीज केली आपण इथं तीस अधिक दोन बत्तीस गुणिले पंधरा भागिले दोन, बत्तीस गुणिले पंधरा यांचा गुणाकार येतो चारशे ऐंशी भागिले दोन आणि त्यांची भागाकार येतो त्यांचा दोनशे चाळीस. म्हणजे एक ते तीस मधील फक्त समसंख्यांची बेरीज ही दोनशे चाळीस येते. तर अशा प्रकारे आपण समसंख्यांची बेरीज देखील या सूत्राच्या साहाय्यानं मिळवू शकतो.
तर अशा प्रकारे आज आपण एक ते शंभर संख्यांवर आधारित प्रश्न, समसंख्या विषम संख्यांवर आधारित प्रश्न आणि क्रमवार संख्यांची बेरीज कशी करायची हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. लक्षात घ्या की अशा प्रकारचे वेगवेगळे प्रश्न तुम्हाला येणार आहेत. त्या प्रश्नांचा आपण लक्षपूर्वक विचार करून नेमकं त्याच्यामध्ये काय करायचं आहे किंवा काय अपेक्षित आहे हे आपल्याला जर समजलं तर निश्चितपणे आपण अचूक उत्तरे देऊ शकतो. तर याच्यासाठी अधिक प्रश्नांचा सराव तुम्हाला आजच्या क्विजमध्ये करायला भेटेल. त्यासाठी तुम्हाला आपल्या वेबसाईटला जायचं आहे आणि वेबसाईटला जाऊन डेली क्विज या सेक्शनमध्ये आजच्या तारखेची जी क्विज आहे त्या क्विजमध्ये तुम्ही जाऊन ती क्विज सोडवा आणि अधिक प्रश्नांचा सराव करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.